जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले चॅनल कायद्याची माहिती सोप्या भाषेत देऊन प्रत्येकाला कायद्याच्या बाबतीतली जनजागृती करण्याच्या उद्देशाने निर्माण झालेला आहे आणि कायद्याची माहिती देऊन जागृत करण्याचा जो उद्देश आहे तो यशस्वी होत आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव आजच्या या एपिसोडमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. खोट्या गुन्ह्यात एखाद्याने विनाकारण आरोप लावून फसविले असेल किंवा खोटी FIR केली असेल तर नव्या BNS कायद्यान्वये शिक्षा कठोर झालेली आहे, ज्याच्यामुळे खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी कोणीही धजावणार नाही. विनाकारण कोणी खोटा गुन्हा दाखल करणार नाही, कारण आता खोटा गुन्हा दाखल करणाऱ्याची खैर राहिलेली नाही. जाणून घ्या जुन्या व नव्या कायद्याच्या प्रोव्हिजन प्रमाणे. व्हिडिओ छोटा आहे पण महत्वपूर्ण माहितीचा आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पाहणे गरजेचे आहे. जर कोणी एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवर सूड उगवण्याच्या भावनेने किंवा विनाकारण कुठलीही चुकी नसताना खोटा गुन्हा आपण दाखल केला आहे हे माहिती असूनही केवळ नुकसान करण्याच्या उद्देशाने अपराध्याचा खोटा गुन्हा दाखल केला आहे, बदला घेण्याच्या उद्देशापोटी खोटी केस दाखल केल्यास काय होईल तर IPC कलम 211 मध्ये होते. False charge of offence made with intent to injure. या पहिल्या भारतीय दंड विधान या कायद्यात जर कोणी खोटा गुन्हा दाखल करेल त्याला 2 वर्षाची शिक्षा होती. त्याच्याशिवाय मृत्यूच्या किंवा अजन्म कारावासाच्या अशा खोट्या गुन्ह्यात जो व्यक्ती अडकवेल अशा व्यक्तीला 7 वर्षापर्यंतची IPC कलम 211 या कायद्यानुसार, या कायद्याच्या कलमानुसार शिक्षा होती. पण आता नवीन कायदा BNS आला. या BNS कायद्याच्या कलम 348 या कलमाच्या शिक्षेनुसार शिक्षेमध्ये बदल करण्यात आला आहे. जर खोट्या गुन्ह्यात एखाद्याला अडकविले असेल तर 2 वर्षाच्या शिक्षेसाठी शिक्षा कठोरात कठोर केली आहे. 2 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत शिक्षा वाढवली आहे आणि त्याचबरोबर 2 लाख रुपयाचा दंड सुद्धा लावलेला आहे. जर मृत्यूच्या, कारावासाच्या किंवा त्यापेक्षा जास्त मुदतीच्या कारावासाच्या शिक्षेच्या पात्र अशा गुन्ह्यात विनाकारण खोट्या गुन्ह्यात अडकवले असेल तर तो खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध 10 वर्षापर्यंत जेलमध्ये जावं लागणार आहे, हे मात्र नक्की आहे. नॉर्मली पहिले 2 वर्षाची शिक्षा होती व दंड नव्हता, पण आता नव्या कायद्यात नव्या कलमानुसार 5 वर्षाची शिक्षा आणि 2 वर्षाच्या शिक्षात बदल करून कठोर शिक्षा करून 5 वर्षाची शिक्षा वाढवलेली आहे आणि 2 लाखाचा दंड पण वाढवला आहे आणि मोठ्या गुन्ह्यात 10 वर्षाची शिक्षा वाढून 10 वर्षाची शिक्षा ही कठोरात कठोर केली आहे. याच कारणामुळे आता कोणीही कोणावरती विनाकारण खोटी केस दाखल करणार नाही. तर हा होता खोट्या गुन्ह्यात एखाद्याने विनाकारण आरोप लावून खोटा FIR दाखल केला असेल तर जुन्या कायद्यात बदल करून नव्या कायद्यानुसार काय शिक्षा होती, काय बदल झाले याबाबतला सोप्या भाषेतला व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपर वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, नसला आवडला तर डिसलाईक करा, परंतु नवनवीन अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनल मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.